Hello friends, so ह्या व्हिडिओमध्ये आपण B M S, B H M S आणि B U M S cap round वनची सीट मॅट्रिक्सबद्दल डिस्कस करणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला पेड चॉईस फिलिंग किंवा काउन्सिलिंग घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. सो बघा, आपली ही जी दिसत आहे तुम्हाला फर्स्ट राऊंडची सीट मॅट्रिक्स आहे B M S, B H M S आणि बी यू एम एससाठी, राईट. आता याच्यामध्ये एक महत्त्वाचा बदल दिसतोय आपल्याला की याच्यामध्ये टोटल जितके कॉलेजेस आहेत, ठीक आहे, गव्हर्मेंटचे वीस कॉलेजेस तर प्रायव्हेट असे सत्त्याण्णव कॉलेज आपल्याला इथे दिसत आहेत, राईट. सो आता काय महत्त्वाचं आहे की काही कॉलेज याच्यात आलेले नाही. ओके, टोटल जितके कॉलेजेस आहेत, नऊ कॉलेजेस आहेत, सो ते याच्यात आलेले नाही आहेत. ठीक आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, सो सर्वात फर्स्ट आपण बघू शकतो की याच्यामध्ये एकतीस झिरो सात अष्टांग आयुर्वेद पुणेचं कॉलेज आहे गव्हर्मेंट, ते आलेलं नाही आहे, राईट. परत आर टी ए एम अकोल्याचं कॉलेज आहे, ठीक आहे, गव्हर्मेंट, ते पण आलेलं नाही आहे. त्यानंतर प्रायव्हेटमध्ये बघितलं तर टोटल सात कॉलेजेस आलेले नाही आहेत, राईट. सो त्याच्यामध्ये फर्स्ट आहे प्रकाश जैन जळगावचं कॉलेज आहे, मायनॉरिटी कॉलेज आहे, ठीक आहे. नंतर R I A R C, ठीक आहे, साताऱ्याचं कॉलेज आहे, ते देखील आलेलं नाही आहे प्रायव्हेट. परत ज्युपिटर आयुर्वेदिक मे मेडिकल कॉलेज नागपूरचं, ते सुद्धा आलेलं नाही आहे. त्यानंतर आहे M U P S Ayurvedic college वाशिमचं, ते सुद्धा आलेलं नाही आहे. आणि नंतर आहे आर एन लाहोटी बुलढाण्याचं कॉलेज, ओके, ते सुद्धा आलेलं नाही आहे. तर बी एस पी एम उदगीरचं कॉलेज आहे लातूर जिल्ह्यातील, ते सुद्धा आलेलं नाही आहे, ठीक आहे. Then S S V P Ayurvedic college Hingoli, हे सुद्धा कॉलेज तिथे आलेलं नाही आहे, ठीक आहे. म्हणजे आपण बघू शकतो की फक्त इथे सत्त्याण्णव प्रायव्हेट तर वीस जे गव्हर्मेंट आहे तेच आलेले आहेत. सो आपण चॉईस फिलिंग बनवलेली आहे, राईट. कोणी बनवली नसेल, कोणी बनवली असेल तर काही चिंता करायची गरज नाही आहे. त्याच्यापैकी बस जे कॉलेज नाही आलेले आहेत तुम्हाला मी सांगितले, ओके. सो ते तुम्ही त्याच्यातून कट करू शकता मे बी, ठीक आहे. सो I hope तुम्हाला समजलं असेल, ठीक आहे. आणि आपले नवीनसुद्धा बी एम एसचे कॉलेजेस येणार आहेत, ओके. सो त्याच्यावर देखील आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू, ओके. सो सर्वांनी चॉईस फिलिंग करा प्रॉपरली, ठीक आहे. उद्याचा दिवस, आजचा दिवस आणि परवाचा दिवस आहे आपल्याकडे, ओके, आठ नऊ दहा, राईट. सो त्याच्यामध्ये तुम्हाला चॉईस फिलिंग करायची आहे, राईट, ओके. काही चूक करायची नाही आहे, ठीक आहे. कॉलेज कोड बरोबर टाका, ठीक आहे. कॉलेज कोड चुकला तर तुमचं कॉलेजच डायरेक्ट कोर्सच चेंज होऊन जातो, राईट. सो तेवढं करा, ओके. काही प्रॉब्लेम असेल चॉईस फिलिंगमध्ये, जमत नसेल करायला तर मी करून देईन, ओके. पेड चॉईस फिलिंग आहे आपल्यासाठी एक राऊंडची, ओके. मला मेसेज करा व्हॉट्सॲपवर, ठीक आहे. So all the best, thank you.